नमस्कार मित्रांनो, महत्व महत्वाची बातमी सध्या देशभरातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी अतिशय आनंदाची बातमी. मित्रांनो, पिता पुत्रांनी अखेर सोडली साथ. शिंदेच्या शिवसेनेला महाराष्ट्रात सर्वात मोठा पहिला मोठा झटका. मित्रांनो, सविस्तर बघूया. उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा टॉप लेवलवरती. काय घडलंय बघूया सविस्तर अपडेट. मुंबईसह देशभरामध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडत असतानाच उद्धव ठाकरे आता आपली शिवसेना कशी उंचावर नेत आहेत याचा घेतलेला हा सर्वात मोठा आढावा सविस्तर बघूया. मित्रांनो, पिता पुत्रांनी अखेर उद्धव ठाकरेंची साथ दिली तर अजून किती नेते उद्धव ठाकरेंच्या संपर्कात, सविस्तर महत्वाची बातमी आपण सध्या जाणून घेऊया. देशात सध्या राजकारण अतिशय सर्वोच्च पातळीवरती गेलं असून बिहारच्या निवडणुकांचा सगळीकडे बोलबाला सुरू असल्याचं सध्या तरी जाणवतंय. या निवडणुकांमुळे महाराष्ट्राचं राजकारण देखील खूप मोठ्या प्रमाणात गरम झाल्याचं आपल्याला सध्या जाणवतंय. मित्रांनो, त्याच राजकारणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातील पत्ते आता कोसळण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच पिता पुत्रांनी उद्धव ठाकरेंची साथ दिल्यामुळे देशाच्या राजकारणात आता मोठी खळबळ उडाली आहे. कोणकोणते नेते अजून त्यांनी नावं सांगितले आहेत, जे जे नेते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत अशा नेत्यांची यादीच सध्या त्यांनी दिल्यामुळे महाराष्ट्रात आगामी दोन महिन्यामध्ये सत्तांतर देखील घडू शकतं असं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे मित्रांनो, नेमकं काय घडले पडद्याच्या पाठीमागे आणि महाराष्ट्रात काय घडले, कोणकोणते नेते आहेत ज्यांनी उद्धव ठाकरेंची साथ घेतली. मित्रांनो, आता कोणता नेता कोणत्या पक्षात शेवटपर्यंत राहील हे सांगणं अतिशय अवघड आहे, कारण की पक्ष बदलण्याची जणू काही राजकीय नेत्यांमध्ये स्पर्धा सुरू झाल्याचं सध्या जाणवत आहे. इकडे भारतीय जनता पार्टीने मात्र शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी खालसा करण्यास सुरुवात केल्याचं सध्या जाणवत आहे. आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी मुंबई वगळता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती निवडणुका लढवण्याची त्यांनी घोषणा केली आहे. नव्हे त्यांनी म्हटले की महाराष्ट्रामध्ये आम्ही स्वबळावरती लढणार मुंबई वगळता, कारण की मुंबईमध्ये भाजपला गरज आहे ती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची आणि अजित पवारांची, इतरत्र कोणत्याही प्रकारची गरज नसल्याचं फडणवीस यांनी मान्य केलंय. म्हणूनच शिंदेगटातील बहुतांश नेत्यांना फोडून फडणवीस सध्या आपला पक्ष मजबूत करण्याच्या प्रयत्नात आहेत. दररोज अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे असंख्य प्रवेश भाजपा त्यांच्या पक्षामध्ये घेऊ पाहत आहे आणि ते प्रवेश चालू देखील केलेत.
त्यामुळे आता भारतीय जनता पार्टी पुढील काही दिवसामध्ये कोणता नवीन डाव आखते ते देखील समजेलच. आपण गेल्याच आठवड्यामध्ये पाहिलं होतं की शिंदेगटातील एक बडा मंत्री आणि काही आमदार देखील भाजपच्या गळाला लागल्याची चर्चा मुंबईच्या राजकीय वातावरणामध्ये सुरू झाली होती. त्या राजकीय नेत्याला उपमुख्यमंत्रीपद, सर्वात मोठं पद देण्याची तयारी देखील भाजपने दर्शवली होती. भाजपला स्वतःची सत्ता महाराष्ट्रामध्ये हवी आहे. पंधरा ते वीस नगरसेवक भाजपला अजून हवे आहेत सत्तेसाठी आणि तेवढ्याच नगरसेवकांना फोडून भाजपा आपला नवीन राजकीय गेम खेळण्याच्या तयारीमध्ये आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील सध्या चार ते पाच आमदार त्यांनी गळा लावले आहेत. माजी आमदार देखील प्रवेश करतायत. माजी आमदार प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यातून मोठमोठे बडे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आता भाजपा गळा लावते आहे. दुसरीकडून संपूर्ण महाराष्ट्र काबीज करण्याची तयारी भाजपने सुरू केली असून मुंबईमध्ये मात्र उद्धव ठाकरेंना लढण्यासाठी, उद्धव ठाकरेंचा पराभव करण्यासाठी भाजपा शिंदेंना आणि अजित पवारांना जवळ करून महाराष्ट्र गिळू पाहते अशी टीका सध्या शिवसेनेच्या माध्यमातून केली गेली. मित्रांनो, हे राजकीय वातावरण अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये तापलं असलं तरी देखील उद्धव ठाकरेंची भूमिका मात्र सध्या शांत आहे. उद्धव ठाकरे बघतायत आणि इकडे पिता पुत्रांनी देखील आता शिंदेंना मोठा धक्का दिल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणकोणते नेते अजून प्रवेश करणार, कोणकोणते नेते अख्खा पक्ष सोडतायत का, ही देखील काही कुणकुण काही नेत्यांना लागल्याचं सध्या जाणवतंय, दर्शवतंय. महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण गरमागरम असताना उद्धव ठाकरेंनी मात्र आपला पाठिंबा सध्या कोणालाही न दाखवता महाराष्ट्रात ठाकरे बंधूंची युती इतर सगळ्याच राजकीय पक्षांना कशी महागात पडू शकते याची काल पत्रकार परिषदेत चुणूक दाखवून दिली. मित्रांनो, तशाच प्रकारचे प्रवेश काल सोलापूरमधून झाले. सोलापूरमध्ये देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे नेते असणारे शिवाजी सावंत यांनी देखील सध्या शिंदेची साथ सोडली असून त्यांच्यासोबत जवळजवळ सत्तर ते एकाहत्तर नेत्यांनी शिंदेची साथ सोडली असून संपूर्ण जिल्हा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील शिंदेगट आता संपण्याच्या मार्गावरती आहे आणि ते भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारी तयारीमध्ये आहेत. भाजपने जरी त्यांना वेटिंग लिस्टवर ठेवलं असलं तरी आगामी काळामध्ये पुढच्या आठवड्यात निवडणुकीच्या अगोदर हा भव्य प्रवेश होईल आणि शिंदेगटाला नवीन खिंडार लागल्या लावण्यास भाजपने सुरुवात केली आहे. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे अशाच पिता पुत्रांनी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ जिल्ह्याचं नेतृत्व असणारे नागनाथ क्षीरसागर आणि त्यांचे सुपुत्र असणारे सोमेश क्षीरसागर या दोन्ही पिता पुत्रांनी मात्र आता एकनाथ शिंदेची साथ सोड सोडली असून खूप मोठा हादरा सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांना बसल्याचं जाणवतंय. इकडे मात्र मित्रांनो, पिता पुत्रांनी साथ सोडल्यामुळे जिल्ह्याचं राजकारण बदललंय. एकनाथ शिंदेच्या पाठीमागे राहणारे हे नेते अचानक भाजपमध्ये का जाऊ लागले असा प्रश्न विद्यमान आमदारांना, मंत्र्यांना आता पडू लागलाय. परंतु तशा प्रकारची रणनीती भाजपने सुरू केल्यामुळे आता शिंदेच्या आमदारांना देखील अस्वस्थ वाटू लागलंय. मित्रांनो, हीच खेळी भाजपा दरवेळेस विरोधी सोबतच्या पक्षासोबत करते. सत्तेमध्ये असताना काहीच करता येत नसल्यामुळे भाजपचं हे राजकारण अजून कोणालाही माहीत नव्हतं. मात्र उद्धव ठाकरेंनी वेळेच याला राजकारणाला ओळखलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपला सोडण्याचा ठाकरेंनी ऐतिहासिक निर्णय घेतला होता. मित्रांनो, दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मुंबईत देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे बडे नेते भाजपच्या वाटेवरती असल्याची महत्त्वाची अपडेट आहे. ठाण्यातून आणि नवी मुंबईतून बहुतांश बडे नेते भाजपमध्ये प्रवेश करण्याची तयारीमध्ये आहेत. त्यांना भाजपा आता कधी प्रवेश देते हे देखील पाहणं गरजेचं आहे. अशा प्रकारे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून शिंदे सेनेला अडचणीत आणण्यासाठी भाजपा आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काम करू पाहते हे सध्या सगळ्यांना माहीत आहे. मित्रांनो, म्हणूनच आगामी काळामध्ये बहुतांश बडे नेते शिंदेची साथ सोडतील, काही भाजपमध्ये तर काही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत येतील, अशी राजकीय गणितं जुळवाजुळव चालू असून ही गणितं भाजपला आगामी काळामध्ये खूप महागात देखील पडतील अशी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? देशाच्या राजकारणामुळे उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारचं राजकारण सध्या आपल्या हातात घेतलं आहे, शांत भूमिका राहून सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यास उद्धव ठाकरे हे नेहमीच अग्रेसर असतात. तशाच प्रकारची भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली असून आगामी काळात त्यांच्या देखील शिवसेनेमध्ये शिंदेगटातील बहुतांश नेते प्रवेश करणार असल्याची महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते. परंतु ठाकरे त्यांना वेटिंगवरती ठेवत आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त करा. धन्यवाद.